पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेशात धार इथं सुरू केलेल्या निरोगी महिला सक्षम कुटुंब या अभियानाच्या कार्यक्रमात महाराष्ट्रातून अनेक ठिकाणी विविध मंत्री आणि मान्यवर दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. बीडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांचं भाषण ऐकलं. केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यावेळी उपस्थित होते. पंतप्रधानांनी निरोगी भारताचं स्वप्न पाहिलं असून ते साकार करण्यासाठी पारंपरिक भारतीय चिकित्सा प्रणालीचं महत्त्व त्यांनी जगभरात पोहोचवलं आहे असं जाधव यांनी यावेळी सांगितलं. केंद्र केंद्रीय तसंच वैद्यकीय क्षेत्रामध्ये पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली सरकारनं गेल्या दहा वर्षात केलेल्या कामांची त्यांनी माहिती दिली. या अभियानात महाराष्ट्र सर्वोत्तम कामगिरी करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली आरोग्य क्षेत्रात विशेषतः कोविड काळात भारतानं आरोग्य क्षेत्रात लक्षणीय कामगिरी केली आहे असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. राज्यभरात पंचाहत्तर आरोग्य शिबिरं आयोजित केली जातील असं त्यांनी सांगितलं. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी दहिसर पूर्व इथल्या प्रसूतीगृहामध्ये या अभियानाचा शुभारंभ केला. सर्व महिलांनी या योजनेअंतर्गत आपली तपासणी करून घ्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. जळगाव इथं केंद्रीय युवा आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे या अभियानात सहभागी झाल्या. या कार्यक्रमात त्यांनी महिलांना आरोग्यविषयक काळजी घेण्याच्या सूचना केल्या. पुणे जिल्ह्यात बारामती तालुक्यातल्या महिला रुग्णालयात या अभियानाची सुरुवात झाली. तीनशेहून अधिक महिला आणि मुली या अभियानात सहभागी झाल्या होत्या. यावेळी आरोग्य शिबिरांमध्ये महिलांची तज्ज्ञांपर्यंत तपासणी करण्यात आली.